हा, नमस्कार. मी आबासाहेब भैलुमे, मुक्काम पोस्ट बहरवाडी, तालुका कर्जत. तरी या देवीच्या कावड्या, ह्या कावड्यापासून मी सर्व प्रकारचा माल इथं घरी बनवत आहे. जो माल तुळजापूरमध्ये विकत भेटणार नाही तो माल मी इथं बनवित आहे. तरी माझ्या ह्या कवडीपासून बनवलेला जो सर्व प्रकारचा माल आहे तो मी आता दावत आहे. सर्व प्रकारचा माल माझ्याकडे विकत मिळतो. मी हा व्यवसाय घरी बसल्या करतो. मी बी एक कलाकार आहे. ह्या कवडीपासून बनवलेला जो माल आहे तो मी तुम्हाला आता दाखवत आहे. सर्व पहिल्या प्रथम हा दोरा मी कवडी टाचण्यासाठी वापरत आहे. त्यानंतर ही कवडीमधील जी माळ बांधते ह्या दोऱ्याची, ह्याला माळ तयार झाल्यानंतर ह्याला कवडीच्या आतील गादी मानतात, गादी. ह्या दोऱ्याचा कलर जात नाही. आणि जो तुळजापूरला जो माल भेटतो तो आपला साध्या द्वाराला कलर दिलेला तो माल असतो. तो 2-3 दिवसात 2-3 वेळा धुतल्यानंतर त्याचा कलर जातो. ह्या मालात ह्या धाग्याचा कलर जात नाही. कमीत कमी 10 वर्षाची ह्या धाग्याची गॅरंटी आहे. आता हा एक प्रकार झाला माझा. हा धागा मी माळासाठी वापरतो, त्याला माळ बांधतात. हे कैची जेवढा पाहिजे तेवढा कट करायचा. कैची, हा धागा, हे सुई. आता ह्याच्यापासून कवडीपासून बनवलेला माल हे पहिला आयटम. त्याला कंगणी म्हणतात, कंगणी. या अशी घालायची असते, त्याला कंगणी म्हणतात. हा एक आयटम झाला. त्याला कवडीपासून बनवलेला बाजूबंद म्हणतात. बाजूबंद म्हणजे हा हा असा घालायचा असतो. हे बाजूबंद झाला. कवडीपासून भरपूर प्रकारचा माल मी बनवतो. हा बाजूबंद झाला.
कंगणी बाजूबंद, हे दोन आटम झाले. त्यानंतर हा कवडीपासून बनवलेला चार पदरी, त्याला कंडा म्हणतात. हा चार पदरी 200 कवड्याचा हा एक प्रकार झाला. ही 200 कवड्याची माळ, दोन पदरी माळ म्हणतात. हा एक प्रकार आहे. ही 200 कवड्याची, त्याला 200 कवडी लागते. असे दोन प्रकार बनवायला 200 कवडी, एक प्रकारला 100 कवडी, दोन प्रकारचे 200 कवडी. हा तिसरा प्रकार झाला माळा. असे माळाचे प्रकार भरपूर आहेत. एक 10-12 प्रकारचे माळ मी प्रकारच्या तयार करतो, 10-12 प्रकारचे. हे झालं तीन प्रकार, तीन प्रकार झाले माळाचे. भरपूर आहेत परंतु तीनच लावले मी. आणि हा जो प्रकार आहे, हा जो प्रकार आहे तो तुळजापूरला मिळतो, असा प्रकार मिळणार नाही. हा प्रकार माझा बघून घे, एक कला आहे माझी, पैसे कमवायची कला. मी ह्याच्या कवड्या घालून मी ह्याची रोजंदारी भरपूर कमी होतो. तर हा प्रकार तुम्हाला तुळजापूरला बी भेटणार नाही. ही एक माझी कला आहे, पाहून घ्या. एक आटम पहा माझा, कवडीपासून बनवलेला आटम आहे आणि तो असा घालायचा आहे, असा. हे पहा, त्याला कुंकाची जाणीव म्हणायची.
अरे ऐक की, ओमच्याचं दुकान उघडं असतंय का ह्या टाइमला? मस्त. पिंक आहे का तुझ्या गावात?
हा एक आटम,
तुझ्याकडं आहे का?
त्याला कुंकाची जाणीव म्हणायचं, कुंकू, देवीचं कुंकू ह्याच्यात असतं.
हा एक प्रकार झाला. आणि हा प्रकार तुळजापूरला बी भरपूर मिळत आहे. ते तुळजापूरमध्ये असा प्रकार मिळणार नाही. हा एक प्रकार मी बनवतो. त्याला टोप म्हणायचे, कवडी टोप, देवीचा कवडी टोप. हा एक प्रकार म्हणायचा. हे मी घरी बनवतो.